Welcome to our channel. आज मी इथे बटाट्याच्या काचऱ्या बनवून दाखवणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी फोडणी करून घेतलेली आहे आणि फोडणी छान तडतडल्यानंतर यावर जाडसर असा कांदा आणि कढीपत्ता टाकून परतवून घेतला आहे. कांदा छान परतल्यानंतर इथे मी बटाट्याच्या पातळ अशा काचऱ्या केलेल्या आहेत आणि त्याही छान पद्धतीने इथे परतून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित परतल्यानंतर बटाटा मऊ होईपर्यंत इथे आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. तुमच्याकडे कोणाकोणाला आवडतात बटाट्याच्या काचऱ्या? घरात एक तरी व्यक्ती अशी असते की जिला बटाट्याच्या काचऱ्या खूप आवडतात. तर आमच्याकडेही या काचऱ्या सगळ्यांनाच आवडतात. तर मी इथे बघा बटाटा मऊ होईपर्यंत छान वाफ काढून घेतलेली आहे आणि इथे मी यामध्ये हळद, तिखट आणि काळा मसाला टाकून घेणार आहे. लाल तिखट आणि काळा मसाला यांची रेसिपी मी आधी चॅनलवर अपलोड केली आहे, नक्की चॅनलवर जाऊन बघा. इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. तुमच्या घरच्याप्रमाणे इथे तिखट मिठाचे प्रमाण ठेवा, जसे लागेल तसे इथे टाकून घ्या. जास्त आवडत असेल तर जास्त टाका, कमी तिखट आवडत असेल तर कमी तिखट टाका. तर हे सर्व व्यवस्थित मी एकत्रित करून घेणार आहे आणि नंतर यावरती छान पद्धतीने कोथिंबीर पेरून घेणार आहे. अशा पद्धतीने रेसिपी केली. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.